ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस अठरावा. अध्याय पहिला. अर्जुन विषाद योग. केशव, विपरीतानि निमित्तानि पश्यामि च आहवे स्वजनम हत्वा श्रेयः न अनुपश्यामि। हे केशवा, अशुभ निमित्ते वा अरिष्ट सूचक चिन्हे मी पाहत आहे आणि लढाईत स्वजनांना मारून परमहित मी मागू पाहत नाही. स्वजनांना मारल्यावर परिणामी कोणाचे हित होईल असे मला वाटत नाही. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिका का न वधावे? हे येर येर आघवे गोत्रज आमुचे। म्हणौनि जळो हे झुंज प्रत्यया न ये मज एणे काय काज महापापे। देवा बहुतापरी पाहता एथ वोखटे होईल झुंजता वर काही चुकविता लाभू आथी। हे केशवा, या कौरवांना जर मारायचे तर मग धर्मराजादिकांना का मारू नये? कारण हे दोघेही माझे गोत्रजच आहेत. म्हणून देवा, जळो हे युद्ध, मला हे पटत नाही. या महापात पातका वाचून आमचे काय अडले आहे? अनेक प्रकारे विचार करून पाहता पुढे युद्ध केल्यास त्याचा परिणाम वाईटच होईल असे वाटते. पण युद्ध जर टाळले तर मात्र काहीतरी कल्याण नक्की होईल. न कांक्षे विजयम कृष्ण. हे कृष्ण, अहम विजयम न कांक्षे, राज्यम च न कांक्षे, सुखानी च न कांक्षे. हे गोविंद, न राज्येन किम भोगैः किम जीवितेन वा किम येषाम अर्थेन राज्यः राज्यम कांक्षितः भोगाः कांक्षितः च सुखानि कांक्षितानि ते इमे आचार्यः पितरः पुत्रः प्राणांच धनानि याम त्यक्त्वा युद्धे अवस्थितः। हे कृष्णा, मी विजय इच्छित नाही, राज्याचीही मला इच्छा नाही व सुखाचीही इच्छा नाही. हे गोविंदा, आम्हाला राज्य काय करायचे आहे? राज्याने आमचे काय भले होणार? भोगांचा तरी आम्हाला काय उपयोग? अथवा जीविताला घेऊन तरी आम्हाला काय करायचे आहे? ज्यांच्यासाठी आम्हाला राज्य इष्ट आहे, भोग इष्ट आहेत आणि सुखे इष्ट आहेत, ते हे आमचे आचार्य, चुलते, पुत्र तसेच आजे, मामा, सासरे, नातू, मेव्हणे व संबंधी हे सर्व धनाची व प्राणांची आशा सोडून युद्धाकरिता येथे उभे राहिले आहे.
तया विजयवृत्ती काही मज सर्वथा काज नाही. येथ राज्य तरी काही हे पाहून या. या सकळा ते वधावे मग जे भोग भोगावे ते जळोत आघवे पार्थू म्हणे. तेणे सुखे विण होईल तै भलतैसे साहिजेल वरी जीवितही वेचिजेल याची लागी. परी यासु घातु कीजे मग आपण राज्य सुख भोगिजे हे स्वप्नीही मन माझे करू न शके. तरी आम्ही का जन्मावे कवणा लागी जियावे जरी वडिला या चिंतावे विरुद्ध मने. पुत्रा ते इच्छी कुळ तयाचे काही हेची फळ जे निर्दळी जे केवळ गोत्र आपुले. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, अशा रीतीने जय मिळविण्याची मला मुळीच गरज नाही आणि असे राज्य मिळून करायचे तरी काय? या सर्वांचा वध करून जे राजभोग भोगायचे ते सर्व तुच्छ होय. हे असे राज्यसुख सोडल्यामुळे वाटेल ती दुःखद अवस्था प्राप्त झाली तरी ती आम्ही सहन करू. फार काय, या भीष्मादिकांसाठी आम्ही आपले प्राण देखील देऊ, परंतु यांचा घात करून आपण राज्यसुख भोगावे असे स्वप्नात देखील माझ्या मनी येणे शक्य नाही. जर आम्ही आमच्या या वडीलधारी जनांचे मनात जरी अहित चिंतिले तर आम्ही जन्मास तरी कशाला यायचे आणि जगायचे तरी कोणासाठी? कुळामध्ये पुत्र प्राप्तीची इच्छा करतात, त्याचे हेच फळ का की पुत्राने आपल्या गोत्रजांचा संहार करावा? हे मनीची केवी धरिजे आपण वज्राचे या वज्राचे या होईजे वरी घडे तरी कीजे भले या. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इही भोगावे हे जीवितही उपकारावे काजी यांच्या. आम्ही दिगंतीचे भूपाळ विभांडुनी सकळ मग संतोष विजे कुळ आपुले जे. तेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत जे जाहले असी उद्यत झुंजावया. अंतर अंतवरिया कुमरे सांडोनिया भांडारे शस्त्राग्री शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी. ऐसी आते कैसेनी मारू कवणावरी शस्त्र धरू निज हृदया करू घातू केवी. हे नेणसी तू कवण परी पैल भीष्म द्रोण जयांचे उपकार असाधारण आम्हा बहुत. एथ शालक सासरे मातुळ आणि बंधुकी हे सकळ पुत्र नातू केवळ इष्टही असती. अवधारी अति जवळिकेचे हे सकळही सोयरे आमुचे म्हणून दोष आथी दोष आथी वाचे बोलताची.
आपले मन त्यांच्याविषयी वज्राप्रमाणे कठोर करण्याचे मनात तरी कसे आणावे? आपल्या हातून त्यांचे भले होईल तेवढे आपण करावे. आम्ही जे जे मिळवावे त्या सर्वांचा त्यांनी उपभोग घ्यावा. इतकेच नव्हे तर त्यांच्याकरिता आम्ही आपले हे जीवितही अर्पण करावे. आम्ही देशोदेशीचे राजे जिंकावे व त्यायोगे आपल्या कुळास संतुष्ट करावे. पण कर्माची कशी विपरीत गती आहे की तेच आमचे हे गो सर्व गोत्रज आमच्याबरोबर युद्ध करण्यास उद्युक्त झाले आहेत. बायका, मुले व धन हे सर्व सोडून तलवारीच्या धारेवर ज्यांनी आपले जीव ठेवले आहेत त्यांना मी कसे मारू? कोणावर शस्त्र धरू आणि आपल्या जीवलगांचा घात कसा करू? हे कोण आहेत हे तुला माहीत नाही का? ते पहा, पलीकडे भीष्म व द्रोण आहेत. त्यांचे आमच्या आमच्यावर खूप आणि असाधारण उपकार आहेत. या ठिकाणी मेहुणे, सासरे, मामा आणि बंधू तसेच हे सर्व पुत्र, नातू आणि आप्त आहेत. हे सर्व आमचे जवळचे आप्त पहा. त्यांना मारण्याची नुसती गोष्ट तोंडाने बोलणे हे देखील पाप आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.